मोहनदादा जोशी मित्र परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत. कृपया आलेल्या सर्व मान्यवरांनी आपले आदरणीय नेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या इथं आगमन झालेलं आहे. तसेच काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते गोपाळदादा तिवारी साहेब.
प्रकारची वोट चोरी. तर पुण्यात जर पाहिलं तुम्ही,
गेले 21 वर्षांपासून सातत्याने चालू असलेला अभियानाला आज 21 वर्ष पूर्ण होत आहेत आणि दोन
भागातही येतो. ते एवढी भयंकर गोष्ट पुण्यामध्ये आपल्या निदर्शनास येते तर देशभरात काय मोठ्या प्रमाणात असेल.
या सप्ताहाच्या माध्यमातून आदरणीय
आदरणीय मी शिवराजदादांना विनंती करतो,
वोट चोरी प्रकरणाविषयी जो राहुलजी गांधी साहेबांनी देशामध्ये आवाज उठवला,
कार्यक्रमाला आदरणीय महसूल
राज्यामध्ये या देशामध्ये उठून आली की भारतीय जनता पार्टी कशा प्रकारे वोट चोरी करते त्याचं प्रदर्शन.
लोकशाहीचा पूर्णपणे सगळा ढाचा आहे ना तो मोडून टाकायचं काम चाललेलं आहे.
याच्यात भविष्यकाळ सगळ्यांचा कठीण होणार आहे आणि हे जपणं हे सगळ्यात मोठं, सगळ्यात महत्वाची गोष्ट मला यामध्ये ही वाटते. या प्रदर्शनाच्या निमित्तानं ती चर्चा व्हावी असं मला वाटतं. पुणेकर मंडळी तशी खूप जागृत आहे. म्हणजे तुमचं हे म्हणजे <laughs> खऱ्या अर्थानं आपण विद्येचं माहेरघर म्हणतोच, परंतु त्यापेक्षा तत्वज्ञानाचं विचाराचं सुद्धा खूप महत्वाचं केंद्र कायम राहिलेलं आहे. कमीत कमी आपल्या समाजामध्ये चर्चा होऊन चुकतंय कुठं आणि कोणी चुकत असेल तर त्याच्यावर बोट ठेवणं आणि दुरुस्त करायला लावणं ही जबाबदारी इथल्या नागरिकांनी घेतलेली पूर्वी स्पष्ट वक्ते म्हणून प्रसिद्ध आहेत. मला वाटतं याच्यातही पुण्याला पुढाकार, तुमचा पुढाकार असा असला पाहिजे की देशातली लोकशाही वाचवण्याकरता पुण्यानं पुन्हा एकदा पुढाकार घेतला होता असं वाटलं पाहिजे, असं माझं मत आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही फक्त काँग्रेसचे लोक किंवा आपली आघाडी असं नाहीये. माझ्या मते भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा लोकशाही वाचावी असे विचाराचे लोक असतील ना, नाही असं कसं होईल? त्यांनी सुद्धा पुढं आलं पाहिजे, कोणत्या पक्षाचा असो त्यांनी पुढं आलं पाहिजे आणि म्हटलं पाहिजे की नाही, आम्हाला पहिले लोकशाही वाचवली पाहिजे, जिथं चुकतं ते थांबलं पाहिजे. ही वेळ आपल्यावर आलेली आहे. सुने.
आणि पुणे शहराच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये हे कार्यक्रम घेतले जातात. हा एक उत्साह काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आहे. आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही पुण्यामध्ये 102 जे ऑथराइज होल्डिंग आहे साहेब, ते होल्डिंग उभे केले आणि काँग्रेसच्या या निवडणुकीच्या प्रचाराची दिशा काय असावी, तर हे पुणे शहर जे आहे हे पुणे शहर विकसित काँग्रेस पक्षाने केलं आणि जे जे मोठे मोठे प्रकल्प या ठिकाणी पुणे शहरामध्ये काँग्रेसने केले त्याचे संपूर्ण होर्डिंगवर त्यांचा फोटो आणि त्यांची माहिती अशा पद्धतीने पुण्याची सर्व माहिती दिली. साहेब, आज पुणे शहर हे देशातलं एकमेव असं शहर आहे की जे मेट्रो सिटी नाही आहे, म्हणजे कॅपिटल सिटी नाही आहे. मुंबई असेल, दिल्ली असेल, बेंगलोर असेल, चेन्नई असेल, हैदराबाद असेल, हे शहर त्या त्या राज्याची राजधानी म्हणून विकसित झाले. पण देशामध्ये पुणे शहर is a non capital city of the India आणि एवढी प्रचंडाची मेट्रो सिटी झाली, याचं संपूर्ण श्रेय हे काँग्रेस पक्षाचं आहे. हे आम्हाला मतदारांच्या पुढे जाऊन सांगायचंय आणि त्याची आखणी आम्ही.